नमस्कार मित्रांनो, हे आपण बघू शकता जत तालुक्यातील सांगली जिल्ह्यातील रामपूर या गावात अगदी बाँड्रीवरती आपण उभे आहोत. आणि हे बघू शकता पवनचक्की आणि हा आमचा डोंगर आणि ही आमची sheti बघू शकता मित्रांनो. आणि हे आपण उभारलो आहे आमच्या चुलत भावाच्या वावरामध्ये. आणि हे बघू शकता कुसळं मित्रांनो, याच्यामध्ये चालणं म्हणजे एक कसरतच आहे, कारण कुसळं जर आपल्या अंगाला लागली तर खूप खूप टोचतात मित्रांनो, खतरनाक असतात कुसळ, बघू शकता मित्रांनो. आपण बघूया बायजाई काय करते आपली. चला तर हे बघा मित्रांनो, जवस लावलेलं आपण असं पूर्ण आपल्या रानाच्या कडेने पूर्ण जवस आहे मित्रांनो, हे बघू शकता. बघा मित्रांनो, हे आपण लावलेत रताळे आणि इथे कांदे लावलेले आहेत मित्रांनो, अजून लहान आहेत, खुरपणी करायची आहे त्याची अजून. कोथिंबीरही बघू शकता मित्रांनो किती छान प्रकारे वाढली. आणि हे कांदा बघू शकता. आपण बिया रानामध्ये विस्कटतो आणि त्याच्यापासून कांदा उगवलेला आहे मित्रांनो, बघू शकता. हा पाहू शकता मित्रांनो कांदा. आणि ह्या शाप याच्यामध्ये शापूची भाजी उगवलेली आहे मित्रांनो. आणि बघू शकता पालक, हा पण कांदा. आणि आपण विचारूया बाई जायला काय करते, काय करते?
कांद्याचा रव उपडते.
उपसून दुसऱ्या ह्याच्यात लावणार का?
हा.
जिथं जिथं गॅप आहे तिथं
हा, दुसऱ्या वापरात लावते.
दुसऱ्या ओप्यात लावायचं का?
हम्म.
निघतायत का कांद्याचे तराव?
हो.
शक्यतो ओल्या रानातूनच तराव काढावेत, नाहीतर मुळ्या तुटून निघतात. बघू शकता मित्रांनो, मुळा मुळे आपल्याला रानात उगवलेले आहेत मित्रांनो. हे बघू शकता कांदा आणि हा लसूण आहे मित्रांनो, छान असं उगवलं आहे. आपण पुढे बघूया, भरपूर असं लसूण लावलेलं आहे आपण, आपल्या घरच्या घरी खायसाठीच लावलेलं आहे, विकण्यासाठी नाही आहे मित्रांनो. हे बघू शकता लसूण बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर अशी वाढ झाली आहे मित्रांनो, खतरनाक.
आणि प शेजारी gahu आहे मित्रांनो. gahu ही छान असे वाढ झालेली आहे मित्रांनो आणि आता ते निसवते निसवते म्हणजे मित्रांनो त्याला दाणे तयार व्हायला लागलेत आत्ताच. मला वाटतं आपलं डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिन्यातच आपल्या गव्हाला आपलं रान चांगलं असल्यामुळे ते निसवायला लागलेलं आहे. आणि हे बघू शकता मित्रांनो, आपण कांदे कट करून लावलेले आहेत, जेणेकरून आपल्याला पुढच्या वर्षीसाठी बिया तयार होतील. आणि आपल्या वावरात मित्रांनो पूर्णपणे कांदा पांढरा शुभ्र कांदा आहे. तुम्हाला मोठा झाला की दाखवेलच कांदा मी. मित्रांनो बघू शकता आपण लसणाच्या मध्ये भरपूर असा खात टाकलेला आहे. शेणखताऐवजी आपण लेंडी खत वापरलेलं आहे मित्रांनो, कारण लसणाची वाढ जशी जशी होत जाईल तसं तसं ते कुजायला लागतो खात आणि तो खात लसणाला आपल्या उपयोगाला येतो आणि छान असे लसणाच्या गड्ड्या तयार होतात. हा कोथिंबीर बघू शकता, पूर्णपणे जितके वाफे आहेत त्यामध्ये आपण थोडी थोडी भाजी आणि लसूण कांदा लावलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आज ऊन कमी आहे मित्रांनो, बघू शकता पूर्णपणे आभाळ आले चारी बाजूने आणि ऊन कमी असल्याकारणाने आज थोडंसं आपलं सौर ऊर्जेवरती sheti असल्याकारणाने पाणीही थोडंसं कमी टाकत आहे. हे बघू शकता मित्रांनो, अगदी हिरवगार असा लसूण आलेला आहे छान असा. तिकडं आपली बायजा एक काम करत आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता हरभरा, हरभऱ्यालाही देखील फुले यायला चालू झालेले मित्रांनो, बघू शकता हरभऱ्याला देखील फुले आलेत. अशी अशा प्रकारे मित्रांनो आपण आजचा व्लॉग इथं संपूया. आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला स सपोर्ट करा मित्रांनो. तुमचा सपोर्ट आपल्या आपल्याला मोटिवेशन देतो आणि आपल्या चॅनलला ग्रोथ करायलाही मदत करतो मित्रांनो.